त्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान या ठिकाणी या वर्षी आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं एक आषाढी एकादशीच्या देखील आपल्या सगळ्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि सुरुवातीलाच आपल्याला एक नम्रतेपूर्वक विनंती करतो की ही पत्रकार परिषद ही सामाजिक विषयासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. राजकीय पत्रकार परिषद असं काय त्यात विषय नाही आहे, फक्त सामाजिक गोष्टीसाठी ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे असं पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी नम्रतेपूर्वक या ठिकाणी आपल्याला सांगतो. आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की परंपरेप्रमाणे सोनई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सोनई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोनई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांच्या मार्गदर्शनाखालील काय आपण सामाजिक उपक्रम अनेक वेळा या ठिकाणी मागच्या एक पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी आयोजित करतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, सामुदायिक विवाह सोहळा असेल, भजन स्पर्धा असतील, त्याचबरोबर अन्य ॲक्टिव्हिटी आपण एक सामाजिक ओढा खोलीकरण असेल, वृक्ष लागवड असेल, आपल्या शिक्षणासाठी आपल्या गरजू लोकांना या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी मदत करणे असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम सोनई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आयोजित केले होते. आणि त्याचप्रमाणे आम्ही यंदा परंपरेप्रमाणे सोनई प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याची नोंदणी या ठिकाणी आपण आजपासून या ठिकाणी म्हणजे आत्तापासून या ठिकाणी सुरू केलेली आहे. या सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपण पाठीमागं दोन हजार अठराला सुद्धा असा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घेतला होता. त्यामध्ये आपण चौऱ्याहत्तर विवाह या ठिकाणी संपन्न केले होते. त्यामध्ये अतिशय सगळ्यांच्या सहकार्यानं तो विवाह सोहळा सुद्धा चांगला झाला होता. त्या दरम्यानच्या काळामध्ये कोविड आला. कोविड गेल्यानंतर आणि त्यात आपले जवळपास दोन तीन वर्ष गेली, त्याच्यामुळं आपल्याला सलग ते विवाह सोहळा घेता आला नाही आणि म्हणून ह्या वर्षी आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. या विवाहाची नोंदणी या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. रामदास आप्पा बनसोडे आमचे माळे माळेवाडीचे आहेत, या ठिकाणी यांच्याकडे नोंदणी आपण करू शकता. समाधान कोकाटे म्हणून आहेत, त्यांच्याकडे आपण नोंदणी करू शकता. अक्षय गावडे हे आहेत, यांच्याकडे आपण नोंदणी करू शकता. या विवाह सोहळ्यामध्ये सर्व धर्मीय विवाह सोहळा आपण संपन्न करणार आहोत. सोनई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोन्याच्या मंगळसूत्रापासून ते चमच्यापर्यंत सगळं साहित्य वधूवरास आपण या ठिकाणी देणार आहोत. ड्रेसपासून ते बुटापर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण पाहिलं ह्या वर्षी सुद्धा या जूनच्या अगोदर सुद्धा अ, पाम- पाहिजे तसा पाऊस या ठिकाणी पडलेला नाही. अनेक लोक, अनेक सहकारी या ठिकाणी वेगवेगळ्या स- संकटामध्ये असतात आणि त्यांना आपण काहीतरी आपण पुढे येऊन मदत केली पाहिजे या उद्देशानं आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून अ, ही सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. आणि जसं तुम्ही पाहिलं असेल की ज्या पाठीमागचा विवाह सोहळ्याला सुद्धा जसं आपण वैयक्तिक घरचं लग्न करतो अशा पद्धतीनं आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता. त्याच्यामध्ये आपण उंट, घोडे याच्यावरून वरात काढून त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं हळदीचा कार्यक्रम, हळदी, दुप-, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, संध्याकाळी परत विवाह सोहळा आणि संध्याकाळी अ, जेवण, अशा पद्धतीचा एक दिवसभराचा तो प्रोग्राम या ठिकाणी राहणार आहे. त्यामध्ये आपण आपल्या तालुक्यातील सर्व या ठिकाणी नागरिकांना मी नम्र आवाहन करतो की आपण अ, या ठिकाणी नोंदणी करून या विवाह सोहळ्यासाठी आपण सहकार्य करावे. त्याचबरोबर अन्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजामध्ये असे आणखी काय काय मदत जेवढी आपण आपल्याला करता येईल तेवढी आपण सगळी मिळून या ठिकाणी प्रामाणिकपणे येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. माझे सगळे सहकारी या कार्यक्रमासाठी विशेषतः उपस्थित राहिले, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पत्रकार बांधव सुद्धा सोनई प्रतिष्ठानच्या जे काही उपक्रम आमचे राहतात त्या उपक्रमासाठी जेव्हा जेव्हा समाजामध्ये कोण चांगलं काम करत असतं त्यांच्यासाठी चांगल्या बातम्या, पॉझिटिव्ह एक थॉट घेऊन आपण सगळे प्रसिद्ध करता. त्याच्यामुळं प्रतिष्ठानसारख्या चालवणाऱ्या एक त्यांना सुद्धा एक, एक चांगलं शाबासकीची थाप आपण पत्रकार बांधव या ठिकाणी देत असता. त्याबद्दल सुद्धा मी आपल्या पत्रकार बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही परंपरा आहे, ही काय अशी आपण काय उठलोय आणि पहिल्यांदा घेतलं असं नाही. ही परंपरेप्रमाणे आपण सामाजिक उपक्रम, अन्य आणखी काय उपक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घेणार आहोत. या प्रसंगी आपण, आपण देखील एक चांगलं सहकार्य करावं. आणि याची नोंदणी आज अठरा तारीख आहे, बरोबर ना? अठरा तारखेपासून एक पाच ऑगस्ट पर्यंत, ही जुलै महिना पाच ऑगस्ट पर्यंत आपण नोंदणी ठेवलेली आहे. ज्या कालावधीमध्ये आपले विवाह सोहळे ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी जमतील त्या पद्धतीने आपण नोंदणी करूया. आणि जेव्हा आपल्याकडं नोंदणी येईल, नोंदणी झाल्यानंतर आपण मग एक, एक तारीख ठरवून त्या दिवशी आपण संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावरती एक चांगल्या पद्धतीने सगळ्याच्या सहकार्यानं आपण तो विवाह स-, संपन्न थाटामध्ये या ठिकाणी आपण राबवू. आणि नोंदणी झाल्यानंतर मग त्याच्या पद्धतीनं पुढची एक मीटिंग होईल आमची. नोंदणी झाल्यानंतर त्या वधूवराच्या या सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या, अं, त्यांच्या पालकांसोबत, आणि त्या पद्धतीनं पुढचं धोरण आपण सगळीजण मिळून ठरवूया. प्रथमतः तर आता पाऊस चांगला पडलेला आहे, सगळीकडे वारं चांगला आहे, बरोबर आहे.
त्यामुळं सामाजिक विषयामधून घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी पुढे जाऊया. आजच्या छोटेखानी म्हणजे कालच आपल्याला निरोप देऊन सुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आपलं परत एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हम्म किती जोडप्यांचं आता आमचं टार्गेट आहे की जेवढी मॅक्झिमम संख्या येईल, शंभर आली शंभर, काय सव्वाशे आले सव्वाशे, दीडशे आले दीडशे.
जेवढं पण तेवढं जेवढं येईल तेवढं
कारण आणि आपण लग्न सोहळा आपण कसा पार पाडतो प्रतिष्ठान हे आपण डोळ्याने बघितलेलं आहे.
विवाह सोहळ्याची तारीख काय असेल?
विवाह सोहळ्याची तारीख आता आपण नोंदणी केल्यानंतर एक दोन तीन दिवसात आपण लगेच कळवू तारीख. म्हणजे सगळ्या नोंदणी झाल्यानंतर आपण ठरवू कोणती तारीख. आता थोडंसं जरा पावसा पाण्याचा दिवस कोणता, म्हणजे थोडक्यात अं, काय म्हणतो आपण त्याला, त्यांचा एक गुगलवरती सर्च करून कधी पाऊस नाही काय नाही त्या दिवशी आपण एक तारीख ठरवू सगळी मिळून.
ते बघून
म्हणजे आता आता ऑगस्ट महिन्यामध्येच विवाह सोहळा संपन्न होणार.
भाईसाहेब, एवढ्या मोठ्या
हो, ऑगस्टमध्येच ऑगस्टमध्येच विवाह सोहळा.
मोठा विवाह सोहळा होणार आहे,
भैया भाईसाहेब,
हो,
प्रमुख उपस्थिती कोण राहणार आहे भाई?
पण आता आपण नोंदणी तर करून घेऊया, त्यानंतर आपण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये करू. बरोबर आहे.
या या विवाह सोहळ्यात काय अ, राजकीय प्रवेश वगैरे काय होण्याची शक्यता आहे?
नाही नाही, हे एक प्रतिष्ठानचा ह्याचा ह्याचा विषय आहे तो, त्यामध्ये आपण सगळ्यांच्या सहकार्यानं आपण तो विवाह सोहळा संपन्न पार संपन्न करूया.
वधूवरांना काय अटी वगैरे आहेत?
काही अटी नाही, आठ एक आहे, ही वयाची अट.
वयाची वय वय पूर्ण
त्यांचं शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाच्या नियमाप्रमाणे ज्या काय गव्हर्नमेंटने अटी दिलेल्या आहेत, अठरा किती
आणि तालुक्यातल्या एखादा का असं नाही काय, नवरदेव किंवा नवरी तालुक्यातले असे
प्राधान्य तालुक्यात तालुक्यातलं प्राधान्य.
आठ अठरा आणि एकवीस हे वयोच आपण काय म्हणतो प्रमाणपत्र, वयाची जन्म दाखला हे पाहून आपण नोंदणी करून करणार.
हा, तालुक्यातले दोन्हीपैकी एक तरी असावा, मुलगा किंवा मुलगी.
हो हो, आणि आपल्या तालुक्यातील अ ह्यांना प्राधान्य आपण देऊया. हम्म ओके.
तुमच्या तुमच्या नावाची चर्चा आहे, तुम्ही शरद पवार गटामध्ये अं, घरवापसी करणार.
हो का? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, रोहितदादा असतील किंवा पवार परिवार, आदरणीय पवार साहेब हे आम्हाला कालही दैवत होते, आजही पवार साहेब आमचे दैवत आहेत आणि उद्याही पवार साहेब आमचे दैवत राहतील. हे आमचं वेगळंच नातं त्यांच्याबरोबर किंवा बॉन्डिंग आदरणीय साहेबांबरोबर ताईंबरोबर वेगळं आहे.
विधानसभेची निवडणूक तुम्ही लढवणार आहे चर्चा.
तर ती बघू आता ती पुढं आणखी कसं कसं होतंय काय. हम्म
गेल्या निवडणुकीमध्ये अं, तुम्ही काही काळ अं, तुतारीचा प्रचार केला, परत घड्याळाचा केला आणि महारुद्र पाटलांनी काल पत्रकार परिषद घेतली, त्यांनी सांगितले की अं, भयांवर दबाव होता, राजकीय दबाव होता फडणवीसांचा.
आता बरं का, ऐका ना, आता लक्षात घ्या, आपण भूतकाळात जगण्यापेक्षा वर्तमान काळात राहू, बरोबर आहे का नाही? आपल्याला पुढं काय करायचं ठरवू आपण, मागचं काय झालंय ते सोडून द्या विषयाला, अशी माझी विनंती आहे. बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही निर्णय घेतला तुतारी जाया.
का नाही आता हो का, मी सामाजिक उपक्रमासाठी हा आयोजित केलेली आहे, त्या पद्धतीने आपण पुढे जाऊया.
विधानसभेचा काय निर्णय झालाय का?
नाही नाही, आताच का त्याचा निर्णय आम्ही कसं काय आता बोलू शकतो? आपण सामाजिक दृष्टिकोनातून आपण ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
काल राष्ट्रवादीचे बाया काल
आपण लोकांना राजकीय ऐकायला आवडते ना.
हा
राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष महारुद्र पाटील म्हणाले की बायांनी आम्हाला मदत केली लोकसभेला.
नाही, असं आहे की आम्ही कुठं रा ज्या ज्या वेळेस मागचा इतिहास आम्ही पाहिला असेल की जिथे जिथं आम्ही आहे तिथं आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यामध्ये काय तथ्य नाही.
तालुक्यातून एक नवीन चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं विधानसभा.
होय की, पाहिलं जातं, बरोबर आहे. कोण मी मी बी नाही ना करू शकत, बरोबर आहे ना?
सोहळ्याच्या माध्यमातून विधानसभेची तयारी.
नाही, अशी तयारी राहुल भैया, आपली ही परंपरा आहे. तुम्ही पाहिलं असेल की सोनई परिवार किंवा आपलाही की आपण सामाजिक दृष्टिकोन ठेवून आताच नाही, प्रत्येक कधी कुठं म्हणजे ज्या वेळेस वाटेल की तिथं आपण काहीतरी सहकार्य केलं पाहिजे, अशा ठिकाणी कोणताही स्वार्थ न ठेवता आपण मदत करतो.
बाया, लोकसभेचा विषय वेगळा, विधानसभेचा वेगळा आहे का? म्हणजे तुम्ही बांधील नाही कोणाला विधानसभेत?
नाही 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 असं बांधील काय कोणाचा कसं काय बोलू शकतो ना मी?
नाही नाही, आपण लोकसभेला जी आता मदत केली तुम्ही, म्हणजे विधानसभा तुम्ही लढवणार?
हो, ते आता लोक ठरवतील, बाकी जनता जनता जनार्दनचा तो अधिकार आहे, आपला तर तो अधिकार नाहीये.
लोकांमधून उठाव आहे, बॅनरबाजी होते.
हो, आता कार्यकर्त्यांना रोखता येत नाही की काही जवळचे सहकार्य असतील, त्यांच्या भावना अशा व्हायला लागल्यावर त्यांना अडवताच येत नाहीत ना.
त्यांच्या भावनाची कदर करणार.
हा, शंभर टक्के करू कदर.
भैया साहेब, तुम्ही म्हणलं शरद पवार साहेब अं, दैवत आहेत.
हो आहेत.
तुम्ही दैवतांना बोलवणार का? विवाह सोहळ्याला निमंत्रण देणार का?
साहेबांना का नाही देणार? ते आपले दैवत आहेत, साहेबांना सुद्धा निमंत्रण देऊ ना आम्ही, काय विषय नाही.
अजितदादांना देणार का?
आलं का लक्षात? हा, आता आता त्यांनी प्रश्न जो होता को साहेबांबद्दल होता, त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं, बरोबर आहे का नाही?
अजितदादांना निमंत्रण राहणार का सोहळ्यात? आज
आणि आपण काय करू, राजकीय पत्रकार परिषद नंतर घेऊया, त्यासाठी ना निवांत आपण बोलू काय बोलायचं, बरोबर आहे का नाही? आहे का नाही?
फायनल झालं बाहेर, तुम्हाला पायऱ्या लागा.
आणि सामाजिक, आणि कसं आहे, ही सामाजिक उपक्रम आहे, आपण सगळ्यांना निमंत्रित देणार, जे कोण आपल्याला उपस्थित राहतील ते राहतील, बरोबर आहे का?
बाहेर फायनल झालं, तुम्ही आता तयारी
सर्वांना देणार.
सर्वांतर सर्वांना निमंत्रण देणार आपण. विजय भाई,
संपूर्ण अं, संपूर्ण तालुक्याच्या पत्रकार परिषदेवर तुमचं लक्ष होतं.
बाया.
झालंय माझं.
तर ब- स- तालुक्यातून अं, असं अं, कार्यकर्त्यांची किंवा लोकांची भावना होती की आज तुम्ही पूर्ण काही जाहीर करू अशी अपेक्षा होती.
आलो मी. करून घे.
आता सामाजिक उपक्रमासाठी, राजकीय गोष्टीसाठी आपण पत्रकार परिषद विजयभाऊ घेतलेलीच नाही, की आपण सामाजिक उपक्रम सुरू करूया.
राजकीय राजकीय म्हणून.
आता लोकांना ह्या गोष्टीची गरज आहे, इथं आपण मदत करणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी आपण पुढे जाऊन मदत करू सगळ्यांना. हा, ओके, धन्यवाद. चहा सांगा, चहा आणि ते आणायला.